प्रभागामधल्या चार उमेदवार आहेत, त्यामध्ये दोन महिला आहेत आणि दोन पुरुष आहेत. त्यामध्ये सव्वीस ए मधून आमचे दत्तात्रय विठ्ठल गंगाळे आणि सव्वीस बी मध्ये अश्विनी दत्तात्रय गंगाळे हे दोन जोडपं आपल्या समोर उभे आहेत. आणि त्यानंतर सव्वीस सी मध्ये आमच्या सोनमताई आता ज्यांनी सांगितलं आपला त्या राजेश म्हात्रे आहेत आणि ॲडव्होकेट संदीप साळुंके, सगळे तरुण उमेदवार दिलेल्या साहेबांनी. मी पहिल्या प्रथम रायगडचा एक <clears throat> मावळा आणि शिलेदार म्हणून मी पहिल्या तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. आणि माझी मुंबईमध्ये जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्याची पहिली ओपनिंग आज तुमच्या या वार्डामध्ये आम्ही करतोय. आम्ही जे आज आहोत ते चार अक्षरामुळे आदरणीय बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेले आम्ही शिवसैनिक आहोत. दिघे साहेबांचा शुभाशीर्वाद आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या खंदे समर्थक म्हणून आम्ही काम करतोय. आणि म्हणून आम्ही वाट पाहत होतो, युती होईल युती होईल, परंतु हरकत नाही. दूध का दूध पाणी का पाणी, पंधरा तारखेला आपण दाखवून देऊया ShivSena पण काय चीज आहे ती. कारण काही लोक वेगळं समजतायत, हरकत नाही आहे. काही गोष्टी बोलून दाखवायच्या नसतात, करून दाखवायच्या असतात. आम्ही करून दाखवण्यामधल्या आहोत, लक्षात ठेवा. माझी एवढीच विनंती आहे की आपले चारही उमेदवार हे तरुण तडफदार आहेत, त्यामध्ये दोन आमच्या महिला भगिनी आहेत, दोन पुरुष आहेत आणि त्यामध्ये जास्त भरणा आमच्या या लाडक्या बहिणींचा आहे. आज आपल्याला कल्पना आहे की आता पंधराशे रुपये चालू झाले असते ना, या महिन्यापासून परत आले ना, एसटीला अर्धी तिकीट आहे ना तुम्हाला, कोणी दिली काय दिली जरा सांगा लोकांना. या महानगरपालिकेमध्ये काम करायचं आहे. आता तुमची पहिली जबाबदारी आहे मतदार बांधवांची, कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, युवा सेना, महिला आघाडी, की आपण या चारही उमेदवारांना कुठे इकडे तिकडे बघायचं नाही, जिथे धनुष्यबाणाची निशाणी आहे त्या समोरचं बटन दाबायचं आहे. एरवी वेगळे येतील, सांगतील, काय करतील, काही नाही आहे.